nitish kumar या आघाडीचे नेतृत्व करत आहेत. ते या संपूर्ण गोष्टीचा चेहरा आणि नेते आहेत हे आपण पाहू शकतो जोपर्यंत nitish kumar आहेत. ही निवडणूक महत्वाची आहे कारण आम्हाला वाटते की बिहार एका टेक ऑफच्या टप्प्यावर आहे. प्रत्येक राज्याचे स्वतःचे राजकारण असते. तुम्ही महाराष्ट्र किंवा बंगालच्या राजकारणाची बिहारमध्ये पुनरावृत्ती होईल अशी तुलना करू शकत नाही. जर कोणी कुठून येत असेल, if he is not a citizen, तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करा. एक पक्ष म्हणून आमच्यासाठी बिहारचा विकास, रोजगाराच्या संधी, गुंतवणूक मिळवणे हे मुद्दे आहेत. आमचा एक मोठा ट्रॅक रेकॉर्ड आहे. nitish kumar.
तथ्य. या व्यस्त निवडणुकीच्या काळात आमच्यासाठी वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. विदाऊट the आस, तर तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्यासाठी हे त्रासदायक आहे का की त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर केलेला नाही, जो एक स्वाभाविक उमेदवार आहे? पण असं वाटतंय की कुणाला जास्त जागा मिळतात याची ते वाट पाहतायत. हे अपमानकारक आहे का की त्यांनी ते जाहीर केलं नाही?
असं नाही. आज सुद्धा पंतप्रधानांच्या रॅलीत त्यांनी सांगितलं की nitish kumar या आघाडीचं नेतृत्व करत आहेत. ते या संपूर्ण गोष्टीचा चेहरा आणि नेते आहेत. ते विद्यमान मुख्यमंत्री आहेत. आजही तेच मुख्यमंत्री आहेत.
पण तुम्ही फक्त म्हणायला हवं की ते आमचे पुढचे मुख्यमंत्री असतील. फक्त ते तीन शब्द.
If some activity निवडणूक येते, अगदी 2010मध्येही की नितीशजी मुख्यमंत्री होतील. यावेळी आम्ही पाहिलं आहे की NDA जो खूप तयारीनिशी निवडणूक लढवतो त्याने आजपर्यंत एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही. दुसरी गोष्ट आठवते की 2020मध्ये सुद्धा जेव्हा वाटत होतं की तुमचे आकडे कमी होतील तेव्हाही भाजपने पत्रकार परिषदेत वचन दिलं होतं की नितीश कुमारच मुख्यमंत्री म्हणून कायम राहतील. यावेळी अशी काय अडचण आहे की भाजप घोषणा करत नाहीये? आणि काय तुम्हाला याबद्दल थोडं टेन्शन येतं का? नाही, मला नाही वाटत. आमच्यात जेव्हा कधी चर्चा होते आणि हे भाजपकडून वारंवार सांगण्यात आलं आहे की आम्ही त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहोत. आता ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहोत, बिहारचे लोकही मानतात आणि आम्हीही मानतो की तेच मुख्यमंत्री होतील. आता तांत्रिकदृष्ट्या तुम्ही म्हणू शकता की हे शब्द बोलायला हवेत की नाही, पण आजही मुख्यमंत्री तेच आहेत आणि या निवडणुकीचे नेतेही तेच आहेत, चेहराही तेच आहेत, त्यात कुठेही कोणताही संभ्रम नाही. तर मला वाटतं की एकदा निकाल आला की निश्चितपणे तेच मुख्यमंत्री होतील.
भाजपमध्ये कोणी असं आहे का जे मुख्यमंत्र्याच्या भूमिकेत बसू शकेल?
जोपर्यंत नितीश कुमार तिथे आहेत तोपर्यंत कोणतीही जागा रिकामी नाही. जागा रिकामी कुठे आहे?
नाही नाही, मी रिकाम्या जागेबद्दल बोलत नाहीये. मी विचारतेय की तुमच्या मते आज भाजपमध्ये असा कोणी नेता आहे का?
राज्यात जो हे करू शकेल? मी यावर भाष्य करू शकत नाही, कारण हे भाजपने ठरवायचं आहे, ते मला माहीत नाही. कारण सुशील मोदीजी होते ते नितीशजींच्या खूप जवळचे होते. अगदी पहिल्या दिवसापासून जेव्हा 2005मध्ये हे सरकार स्थापन झालं होतं, ते नितीश कुमारांसोबत खांद्याला खांदा लावून सरकार चालवत होते. आता पुढे काय आहे? नाहीये. मला lot of leaders Bhajap stay lot of government सरकारमध्ये निवडणुका लढवल्या गेल्या, पण निवडणुकीनंतर जे निकाल आले, आकडे आले, कारण ही पहिलीच वेळ आहे तुम्ही समान जागांवर लढत आहात आणि आधी तुमच्या कमी जागा आल्या तरी तुम्हाला मानलं गेलं होतं, कारण निवडणुकीदरम्यानच त्यांनी जाहीर केलं होतं.
एकनाथ शिंदेनंतर तुम्हाला वाटतं का की नितीश कुमार दुसरे शिंदे होऊ शकतात आणि का नाही?
प्रत्येक राज्याचं स्वतःचं राजकारण असतं. तुम्ही महाराष्ट्र किंवा बंगालच्या राजकारणाची बिहारमध्ये पुनरावृत्ती होईल अशी तुलना करू शकत नाही. बिहारचाही 20 वर्षांचा स्वतःचा एक इतिहास आहे. मागच्या वेळी आमचे आकडे खूप कमी होते, तरीही नितीश कुमार 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले. हा सुद्धा एक इतिहास आहे. आम्हाला फक्त 43 जागा मिळाल्या होत्या, भाजपच्या 74 होत्या, पण तरीही ते मुख्यमंत्री राहिले. शिवाय मला वाटतं की ज्या प्रकारे नितीश कुमार यांना नेतृत्व म्हणून घोषित केलं गेलं आहे, मला यात कोणतीही संदिग्धता वाटत नाही की काही धोका आहे किंवा नसेल. कधी नितीश कुमार स्वतः काही निर्णय घेतील तर ती वेगळी गोष्ट आहे, पण सध्या मला तसं काही दिसत नाही.
काय निर्णय घेऊ शकतात?
नाही, आता तरी असं काही दिसत नाही. सध्या तरी तेच मुख्यमंत्री बनतील. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक टप्पा येतो.
मागच्या वेळी जाहीर केलं होतं, कारण त्यावेळी अशी भीती असू शकत होती की जसं नितीश कुमारजींसोबत घडत आलं आहे की ते RJD सोबत जातील. तर त्याआधी पण मी तर ही गोष्ट अजूनही कायम आहे की त्यांचं नाव जाहीर केलेलं नाही. तुम्ही म्हणा की ते अंडरस्टूड आहे. पण यावेळी निवडणुकीत आणखी काही लोक पुढे आले आहेत, नवीन नेते बनले आहेत, मैदानात आले आहेत. प्रशांत किशोर यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, मी जास्त टिप्पणी करत नाही, कारण आता निवडणूक येत आहे आणि निवडणूक तुम्हाला सांगेल की जमिनीवर काय परिस्थिती आहे. आणि मला वाटतं की जो कोणी राजकारणात पक्ष बनवतो तो निवडणूक लढवतोच. जो सेनापती असतो तो निवडणूक लढवतोच ना, समोरून लढतो.
नाही, पण तुम्ही काहीतरी पाहत असाल.
मला वाटतं की निवडणूक जवळ येता येता शेवटी ती द्विपक्षीय निवडणूक बनते. जो निवडणुकीच्या दिवशी मत द्यायला बाहेर पडतो, कदाचित तुम्हाला आज काहीतरी दिसेल, पण 15 दिवसांनी जेव्हा निवडणूक असेल, निवडणुकीच्या दिवशी जो बाहेर पडतो त्याला स्पष्टता असते, कुणाला बनवायचं आहे, कुणाला पाडायचं आहे. त्यामुळे ती शेवटी द्विपक्षीय निवडणूकच होईल. ती NDA विरुद्ध महागठबंधन अशी होईल.
हे जवळपास निर्लज्जपणाचं होतं असं तुम्हाला वाटतं का? 3 महिने आधी तुम्ही महिलांसाठी 10,000 रुपये जाहीर केले. हे उघड होतं की निवडणुकीसाठी मतं विकत घेतली जात आहेत.
नाही, हे पूर्ण
तुम्ही हे आधी का नाही केलं?
नाही, आधीही त्यांच्यासाठी करत आलो आहे ना.
नाही, 10,000.
नाही, आधीही त्यांच्यासाठी काही ना काही सपोर्ट करत आलो आहे.
ते मतं विकत घेत नाहीयेत.
नाही, हे मतं विकत घेणं नाहीये. त्यांनी पूर्ण, जर तुम्ही जीविकाचा इतिहास पाहिला, जे ते करत आहेत हे सगळं गेल्या 20, 16, 17 वर्षात तयार केलं आहे. 16-17 वर्षात हे सेल्फ हेल्प ग्रुप बनवून एवढी मोठी शक्ती उभी केली.
या निवडणुकीतील एक मुद्दा तुम्हाला वाटतं का हा एक मुद्दा आहे? इतर देशांतून मुस्लिमांची घुसखोरी, तो एक मुद्दा आहे का?
आम्ही एक पक्ष म्हणून आम्ही तर कधी
तुम्ही त्याच्याशी सहमत नाही का?
नाही, सहमत नाही किंवा नाही.
नाही, तुम्हाला सांगावं लागेल की तुम्ही सहमत आहात की नाही. आता राजकारणी बनू नका.
जर कोणी कुठून येत असेल, जर तो नागरिक नसेल तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करा. जर तो इथला नसेल, बाहेरचा असेल.
हा निवडणुकीचा मुद्दा होण्या इतका मोठा मुद्दा आहे का?
मुद्दा बिहारचा विकास आहे.
हा नाही?
हो, आमच्यासाठी
घुसखोरी नको.
आमच्यासाठी मुद्दा बिहार आहे.
मुस्लिमांची तुम्हाला माहिती आहे मला काय म्हणायचं आहे, तर तुम्ही ते नाकारत आहात का?
नाही नाही, आमच्यासाठी एक पक्ष म्हणून बिहारचा विकास, नोकरीच्या संधी, गुंतवणूक मिळवणे हा मुद्दा आहे.
तुम्ही म्हणत आहात की हा आमच्यासाठी विकासाचा मुद्दा आहे. केंद्रीय गृहमंत्री येऊन म्हणतात की आम्ही येऊ, जर ह्यावेळेस तुम्ही सत्ता दिली तर आम्ही घुसखोरी रोखू. पण जेव्हा ते घुसखोरीची गोष्ट करतात तेव्हा खरं तर ते तुमच्याच सरकारवर आरोप करत आहेत.
बघा, प्रत्येक पक्ष आपापल्या परीने आपली बाजू मांडतो. सर्व पक्षांचा दृष्टिकोन एकच असता तर एकच पक्ष असता. जेव्हा तुम्ही युती करता तेव्हा प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक धोरणावर, प्रत्येक मुद्द्यावर तुम्ही एकमेकांशी सहमत असालच असं नाही, तसं होत नाही. पण बिहारमध्ये जिथपर्यंत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, आम्ही सुद्धा तर 20 वर्षांपासून बघत आहोत. हा खूप मोठा काळ आहे 20 वर्षामध्ये, आणि तुम्ही करतात.
तुम्ही 20 वर्षापेक्षा जास्त काळापासून?
नाही, त्या आधीपासून, नितीश कुमार यांच्यापासून सुद्धा स्टोरीज करत आहे.
हो हो.
नाही, जातीय युद्ध नाही, नाही सांप्रदायिक, इथे असं काही युद्ध झालं नाही की कुठे काही सांप्रदायिक दंगल होईल. ही गोष्ट सामान्य नाही. हे एक दाट लोकवस्तीचं राज्य आहे. कुणीतरी बसून काहीतरी केलं असेल. बिहारमध्ये गेल्या 20 वर्षात क्वचितच कधी 1-2 दिवस कुठे कर्फ्यू लागला. 20 वर्षात कुठेही कर्फ्यू लागला नाही. तर ही शांतता आणि कायदा सुव्यवस्था त्यांनी टिकवून ठेवली आहे, कारण ते सगळं कुणाला हे जाणवत नाही, हे खरं आहे. या बिहारमध्ये जेव्हा राज्यात, हे फक्त लालू यादवच नाही, काँग्रेसच्या काळात सुद्धा काही लोकांना वाटायचं की आमचं सरकार आलं आणि काही लोक मागे राहिले. नितीश कुमार यांनी सर्वांना एकत्र केलं आहे आणि त्याचाच परिणाम होता की बिहारमध्ये 20 वर्षात, या आधी तर नेहमी 6 महिन्यात कुठेतरी मोठं जातीय युद्ध व्हायचं, 50 लोक मेले, 20 लोक मेले. त्यामुळे ही गोष्ट झाली नाही आणि मोठ्या प्रमाणावर आमचा उद्देश आता हाच आहे.
आम्ही आशा करू की तुम्ही दृढ राहाल आणि मुत्सद्दी बनणार नाही आणि मी सहमत नाही, मी सहमत नाही, सहमत नाही आणि सहमत नाही असं म्हणणार नाही, म्हणजे तुम्ही फूट पाडण्यासाठी धर्माचा वापर करणार नाही.
नाही, आम्ही विभाजनासाठी धर्माचा कधीच वापर केला नाही. आम्ही नेहमी सर्व धर्मांचा आदर करतो आणि आम्ही हे सिद्ध केलं आहे की बिहारमधील सर्वात मोठी सांप्रदायिक दंगल 1989ची भागलपूर दंगल होती, तेव्हा काँग्रेस होती. त्यानंतर
पण तुम्ही सत्तेत राहण्यासाठी काहीही करणार नाही का?
नाही, आमचा तर एक मोठा ट्रॅक रेकॉर्ड आहे नितीश कुमार यांचा.
हो, की तुम्ही सत्तेत राहण्यासाठी काहीही कराल? नाही नाही नाही, सत्तेत राहण्यासाठी, राहण्यासाठी, राहण्यासाठी काहीही नाही नाही नाही. 15 वर्ष, आता 15 वर्ष
काँग्रेस आणि RJDचं सरकार होतं. एवढी मोठी सांप्रदायिक दंगल झाली होती आणि जे त्या दंगलीत सामील होते त्यांना न्याय मिळाला नव्हता, ना त्यांना कोणती पेन्शन मिळाली होती. त्यांनी नितीश कुमार यांनी येऊन त्यांना न्याय देण्याची वाट का पाहिली, ही सुद्धा तर एक कहाणी आहे, ज्याला ते नेहमी धर्मनिरपेक्ष सरकार मानत राहिले.
नितीश कुमार म्हणायचे की आम्ही गुन्हेगारी, सांप्रदायिकता आणि भ्रष्टाचाराशी तडजोड करत नाही. पण आम्ही जे पाहिलं आहे, विशेषतः गेल्या 5 वर्षात, गेल्या 2-3 वर्षात, तुम्ही जिथपर्यंत गुन्हेगारीचा प्रश्न आहे तर जो दलित IASच्या हत्येच्या प्रकरणात दोषी ठरलेला व्यक्ती आहे त्याच्यासाठी तुम्ही नियम बदलला. तो माणूस आज तुमच्या एका खासदाराचा, पक्षाच्या खासदाराचा पती आहे, आनंद मोहन सिंग. दुसरं, भ्रष्टाचाराचं आम्ही पाहिलं की तुमच्याकडे अधिकाऱ्यांकडून 13-13 कोटी रुपये जप्त होत आहेत आणि तो अधिकारी अटकही होत नाही. आणि म्हणजे एवढा भ्रष्टाचार कुठेही पाहिला नाही. याचं कारण काय आहे? हे असं तर नाही ना की नितीश कुमार कमकुवत झाले, तुमच्या मंत्र्यांवर आरोप लागले, तुम्ही मंत्र्यांना पदावरून दूर सुद्धा केलं नाही?
नाही, जर त्या अधिकाऱ्याकडून 13 कोटी पकडले गेले तर बिहार सरकारचीच जी व्हिजिलन्स विंग आहे त्याच लोकांनी जाऊन त्याला पकडलं आहे. सरकारनेच त्याच्यावर कारवाई केली आहे. अरे कधी तुम्ही ज्या एका विशिष्ट केसबद्दल बोलता आहात तर ठीक आहे, त्यांचा निर्णय सरकारचा त्यावेळी होता, पण कधी कोणत्या गुन्हेगाराला कधी आश्रय दिला असेल असं या राज्यात कधीही झालेलं नाही. जी सर.
नितीश यांच्यानंतर JDUचं भविष्य काय आहे?
यावर पोस्ट रिजेंट बोलतील एकदा. आता आज आपण म्हणू शकत नाही की फक्त हे खरं आहे की त्यांनीच हा पक्ष बनवला आहे, त्यांनीच बनवलेला हा पक्ष आहे. त्यांनी आपलं रक्त आणि घाम गाळून पक्ष बनवला. काहीही व्हायचं असलं तरी निर्णय त्यांनाच घ्यावा लागेल. जेव्हा कधी भविष्यात काही
ते कोणताही निर्णय घेण्याच्या स्थितीत आहेत का? पण आम्ही ही पहिली निवडणूक पाहत आहोत जेव्हापासून आम्ही नितीश कुमार यांना 1995 पासून कव्हर केलं आहे, की नितीश कुमार यांची ही पहिली निवडणूक आहे जिथे आत्तापर्यंत मीडियासमोर पुढच्या 5 वर्षात काय करणार, तुमची कॅन्डिडेट लिस्ट आली, सगळं काही तुम्ही ट्विटरवर केलं, म्हणजेच एक्सवर केलं, पण ते मीडियाला सामोरे जात नाहीत. ते जनतेत येतात, भाषणं देऊन निघून जातात. असं का आहे?
अलीकडेपर्यंत ते भेटत होते, पण या दरम्यान हे खरं आहे की त्यांचं मीडियाशी संवाद फार झालेला नाही. पण नक्कीच निवडणूक अजून सुरूच आहे, नुकतीच सुरुवात झाली आहे. जर असा टप्पा आला तर ते मीडियाशीही संवाद साधतील.